शेतकरी मित्रांनो, 7 HPचं डिझेल इंजिन तुमच्यासाठी घेऊन आलो आहे 50% सबसिडीमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपलं भुईमुगाचं शेत आहे, त्या भुईमुगाच्या शेतामध्ये मी कोळपणीचं जे यंत्र आहे ते आपण जोडलेलं आहे. तुम्ही बघू शकता या पलीकडे आपला हा व्हिडिओ चालू आहे, त्यामध्ये बघू शकता की आपलं जे कोळपणीचं काम आपल्या पॉवर विडरने चांगल्या प्रकारे करता येते. तुम्ही बघू शकता की अटॅचमेंट आपण जोडलेलं आहे, या अटॅचमेंटचा उपयोग करून आपल्या भुईमुगाच्या शेतामध्ये आंतरमशागत जे करतो आपण, त्या आंतरमशागत चांगल्या प्रकारे हे मशीन करत आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनला आपण पुढे आयर्न व्हील जोडलेले आहेत, जे आपण लोखंडी चाकं त्याला म्हणतो. लोखंडी चाकं पुढे आहेत आणि मागे बघू शकता ते अटॅचमेंट जोडलेले आहे. चांगल्या प्रकारे आपलं हे diesel engine काम करतंय. तुम्ही बघू शकता की आपलं हे 7 HPचं diesel engine आहे आणि मागे आपण त्याला ही अटॅचमेंट जोडलेली आहे. हे मशीन चांगल्या प्रकारे काम करतंय आणि हे मशीन 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट त्याला जोडता येतात. शेतातील सर्व कामे करतंय. बघू शकता की diesel engine म्हटलं की ताकद चांगली असते, पेट्रोलपेक्षा डिझेल इंजिनला चांगली ताकद असते. तुम्ही बघू शकता की हे diesel engine Agrineer कंपनीकडून हे मशीन आपण शेतकरी बांधवांसाठी तयार केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया आपल्या मशीन विषयी. तुम्ही बघू शकता की आपलं हे 7 HPचं diesel engine आहे. बघू शकता या मशीनला आपण ऍडजस्टेबल हँडल बार दिलेला आहे. आपल्या हाईटनुसार आपण ह्याला ऍडजस्ट करू शकतो. मागे बघू शकता की आपल्या मशीनला 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स असे 3 गिअर आपण दिले आहेत. सेफ्टी क्लच दिलेला आहे की ज्यामध्ये कोणता ऍक्सिडेंट होत नाही. ऍक्सिडेंट प्रूफ आपलं मशीन आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण डिझाईन केलेलं आहे. बघू शकता की ज्यावेळी आपण हे सोडतो त्यावेळी हे आपलं मशीन जागेवर थांबतं, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा ऍक्सिडेंट होत नाही. बघू शकता हा रिव्हर्सचा जो गिअर आहे तो सुद्धा आपल्या उजव्या हातामध्ये दिलेला आहे आणि हा जो ऍक्सिलेटर आहे त्या ऍक्सिलेटर आपल्याला ऍडजस्ट करण्यासाठी हा जो नॉब आहे तो ऍक्सिलेटरचा नॉब दिलेला आहे. पुढे बघू शकता की आपला बघू शकता की इझी गिअर शिफ्टर सिस्टम आपण मशीनला दिलेली आहे आणि हा तो सेफ्टी क्लच आहे. 7 HPचा diesel engine आपण दिलेला आहे. तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे हे मशीन काम करते. त्या मागे बघू शकता PTO ची अरेंजमेंट आपण या मशीनला दिलेली आहे. तुम्ही बघू शकता हा जो शाफ्ट काढून आपण PTO ची जी अरेंजमेंट आहे ती जोडू शकतो. त्यामध्ये 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट आपल्याला जोडता येतात. मागे आपला जो हिच पॉईंट आहे तिथं आपण आपली जी ट्रॉलीची जी अटॅचमेंट आहे ती आपण ह्या इथं जोडू शकतो. तुम्ही बघू शकता की ट्रॉलीची जी अटॅचमेंट आहे ती ह्या पॉईंटला आपण जोडू शकतो. तुम्ही बघू शकता हे क्राऊन पिनियन मध्ये आपला गिअरबॉक्स मॅन्युफॅक्चरिंग केलेला आहे आणि बघू शकता की हा 23 mm चा शाफ्ट मशीन सोबत येतो. तुम्ही बघू शकता हे चांगल्या प्रकारे मशीन आहे. 3.5 फुटाचा रोटर येतो मशीन सोबत, आपला 32 ब्लेडचा रोटर आणि त्यासोबत साईड डिस्क येत असतात. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण मशीन सोबत तुम्ही बघू शकता की हा टूलबॉक्स सुद्धा दिलेला आहे आणि या मशीनची आता जी मशीन सोबत जी कंपनीची ऑफर आहे त्यामध्ये आपल्या 5 अटॅचमेंट आपल्याला फ्रीमध्ये देणार आहेत. त्यामध्ये rotor, side disc, razor, cultivator आणि लेवलर अशा 5 अटॅचमेंट आपल्याला मशीन सोबत भेटणार आहेत. विथ 50% त्याला सबसिडी मिळणार आहे. या सबसिडीची पूर्ण प्रोसेस आहे ती कंपनी करणार आहे. अशा प्रकारे ही मशीन शेतकऱ्यांच्या कामाची आहे आणि आंतरमशागत करण्यासाठी चांगल्या प्रकारे काम करते. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, या मशीनचा लाईव्ह डेमो तुम्ही पलीकडे बघत असाल, तुम्ही बघू शकता हा पलीकडे हा व्हिडिओ चालू आहे. भुईमुगाच्या शेतामध्ये हे कोळपणीचं काम करतंय. हे मशीन चांगल्या प्रकारे काम करतंय. या मशीन खरेदी करण्यासाठी स्क्रीनवरचा नंबर येतो त्यावर संपर्क करा.
आणि आपलं मशीन आजच बुक करा आणि फ्री होम डिलिव्हरीचा लाभ घ्या. शेतकरी बांधवांनो, आपल्या महाराष्ट्रातील बांधवांसाठी, शेतकरी बांधवांसाठी कंपनीने ऑफर केली आहे free home delivery, free live demo आणि 5 अटॅचमेंट फ्री अशी ही ऑफर आहे. तर ऑफरचा नक्की फायदा घ्या आणि आपलं मशीन आजच बुक करा. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स आणि शेतीच्या रिलेटेड सर्व माहिती आणि सर्व उपकरणांची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.